हा
निवेदन साहेब, आज आक्रोश मोर्चा आहे, जन आक्रोश मोर्चा आहे. जे घटना घडलेली आहे त्याबद्दल आपण अवगतच आहे. आमची अशी मागणी आहे की शासनाने योग्य ते कारवाई कारवाई तर चालूच आहे, पण आमच्या ज्या समाजात जे समोर जे पोलीस चौकी आहे, तीन नंबर पोलीस चौकी, ते पूर्ववत सुरू करावी आणि ज्या गुंड प्रवृत्तीचे लोक आहेत त्यांच्यावर द दहशत निर्माण व्हावी या पद्धतीने शासनाने काम करावं.
साहेब, आज दहा दिवस झाले, उर्वरित आरोपींचा अजून तपास लागलेला नाही, त्यांना अटक झालेली नाही. आणि शासनाने, पोलीस विभागाने निपक्षपाती निष्पक्षपणाने या दुहेरी हत्याकांडाची चौकशी करावी. आणि सर्वपत्री आम्हाला शंका आहे की आमच्या या समाज अध्यक्षांच्या खुनामध्ये मोठ्या नेत्यांचा हात आहे. आपण कृपया शासनातर्फे सर्व आरोपींवर कडक कारवाई करावी ही आमच्या मेहतर वाल्मिकी समाजातर्फे विनंती आहे.
पाठवतो मी शासनाला.
या साहेब, या.
हा लागा बसतो,
कारण की ते उलट आमच्या बाकीच्या लोकांवर दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न
काही शक्य नाही.
हा हा
करताय आणि ती एक बंद पडलेली पोलीस चौकी ती त्वरित सुरू करावी अशी.
पाठवतो मी एस पी साहेबांना पाठवतो.
त्याच्यामुळे काय होईल की समाजाला थोडा धीर मिळेल.
आणि जोपर्यंत आमचा आता उत्तर कार्य आहे साहेब, नऊ तारखेला, नऊ तारखेपर्यंत पोलीस विभागातर्फे थोडा कडक कडक पोलीस बंदोबस्त ठेवण्यात यावा ही विनंती.
बर,
धन्यवाद साहेब.
तुम्ही सहारे मॅडम कडून रिसिव्ह घेऊन
हा हा ओसी ओसी तर सांगितलेलं माझ्याकडे,
या.
और काफी है ना?
सर्व आरोपींना कडक शासन द्यावे सर, शासनातर्फे जितके आपल्या कार्य तरतूद आहे.
त्याच्यामुळे शंका नाही, शासन आपल्या परीने पोलीस प्रशासन योग्य योग्य रीतीने काम करत आहे.
पोलीस प्रशासन हे चांगल्या प्रमाणे तपास करीत आहे याच्यात आम्हाला शंका नाही, परंतु उर्वरित आरोपी अजूनही मोकाट आहे. ते आमच्या लोकांवर, कुटुंबावर दबाव आणण्याचा प्रयत्न करताय, बाकीच्या लोकांना धमक्या देण्याचे प्रयत्न सुरू आहेत.
आणि आपल्याकडे नगरपालिका प्रशासनाचाही चार्ज आहे साहेब. आमच्या वार्डात पाण्याची जी समस्या आहे ते नाही नाही पाण्यामुळे ह्या घटना घडलेली आहे साहेब.
हा, पाण्याची समस्या हे पाण्याची समस्या खूप
टँकरमुळे आज टँकर बंद आहे, तर टँकर सुरू व्हावे ही.
बोलतो मी सीओशी बोलतो.
चल चल.
सिकंदर ही दोस्तों कहलाता है, हरी बाजी को जीतना जिसे आता है।
निकलेंगे मैदान में जिस दिन हम झूम के, धरती डोलेगी ये कदम चूम के. निकलेंगे मैदान में जिस दिन हम झूम के, धरती डोलेगी ये कदम चूम के. वो सिकंदर ही दोस्तों कहलाता है.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.